आपले भांडणं झाले की तुम्ही माझ्या घरच्यांना का बरं शिव्या देतात?
जर आपला टीव्ही खराब निघला तर आपण कुणाला शिवाय देऊ? कंपनीवाल्याला. मग बायको खराब निघली की कुणाला शिवाय देणार? होय ग, तुला काय वाटतं यावेळेस इलेक्शन कोण जिंकन?
पण कोणी पण जिंकू द्या, पण घरात सत्ता माझीच राहणार.
आरती, 1.5 महिना अजून थांब, फाडून टाकणार जुनं कॅलेंडर.
No, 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 no.
आवरलं काय?
आलात का तुम्ही रोडवरती?
तुझ्या बरोबर लग्न झालं पण तसं रोडवरच आलोय मी. अय बायको, काय विचार करते?
काय नाही हो, आजपर्यंत मला एक गोष्टच कळली नाही.
कोणती गोष्ट?
हे इंस्टाग्राम किती ग्रामचं असेल?
No, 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 no.
होय हो.
हा.
लोक म्हणतात एका हाताने टाळी वाजवता येत नाही, ते काय खरं आहे का हो?
नाही, खरं नाही ते.
मला तर वाजवताच येत नाही.
मला येते ना वाजवता.
ते कसं?
आली.
होय हो.
हा, बोल ना.
तुम्हाला एक विचारू का?
विचार की.
अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही रोज बघू शकता पण फोडू शकत नाही?
तुझं थोबाड.
माहितीये का?
काय?
स्त्री ही पाण्यासारखी असते आणि पुरुष मातीसारखा असतो.
आणि दोघांच लग्न झाले मग चिखल होतो.
आई, आपल्या बाबाचं नाव बाबू आहे का?
नाही ग माय पिल्लू, आपल्या बाबाचं नाव अण्णासाहेब आहे.
मग ती शेजारची काकू असं का म्हणते, बाबू मला लिपस्टिक आणून दे ना?
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसन्स एवढं तोंड कसं काय चालवत आहे? आवड मला ज्याची मी त्याला चाललं.
आणल्या आणल्या कामाला लावलं.
नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आपण आपल्या आवाजामध्ये आता कॉमेडी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, नक्कीच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे आणखीन खूप खूप फनी व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे, नक्कीच सपोर्ट करा.
आपण आपल्या आवाजामध्ये आता कंटेंट चालू केलेला आहे, म्हणजे त्याला लाईक पण, हा नवीन सुरुवात आहे, तर तुम्ही त्याला नक्कीच आपल्याला सहकार्य सपोर्ट करा.
तर नवीन सुरुवात आहे.
बरेचसे मंडळी म्हणतायत की तुमचं काय आता गुगल पिन वगैरे आलाय का नाही, तर आपला गुगल पिन वगैरे आलेला आहे, आपण त्याची प्रोसेस वगैरे त्याचा व्हिडिओ टाकू एक. हां.
आणि पेमेंट पण आपली सुरू झालेली आहे, पण आणखीन आलेली नाही आहे. त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतोय, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमचे आशीर्वाद राहून द्या.
म्हणजे ॲडसेन्स आहे ना, दोन प्रकारे प्रोसेस असते मंडळी. ते आपण जे ॲड्रेसवर जो पिन मागवतो तो नाही, ऑनलाईन जी प्रोसेस आहे ती केलेली आहे. तर आपला जो काही गुगल पिन आहे तो आलेला आहे, ॲडसेन्स पिन आलेला आहे आणि आपलं ते डॉलर इन्कम पण चालू झालेलं आहे.
चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.